उदगीर येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध, विविध संघटनेच्या वतीनं उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वक्तव्य केल्याबद्दल उदगीरमध्ये विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला.
याप्रसंगी लोकनेते बापूसाहेब कांबळे, बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार, भीम आर्मी प्रकाश कस्तुरी, नरसिंग पवार, रवी डोंगरे, राजकुमार भाटे, हबीब पठाण, राहुल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती भाटकुळे, अण्णासाहेब पिंपरीकर, नरसिंग गोखले, संजय उजेडकर, प्रकाश कांबळे, माधव सूर्यवंशी, प्रशांत पाटील, गोरख वाघमारे, गंगाधर शेवाळे, पांडुरंग गोखले, काशीनाथ गायकवाड, अशोकराव नागराळे, विश्वजित उदगीरकर आदी विविध संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.